नमस्कार. चुलीमध्ये वांगे भाजणे ही पारंपरिक पद्धत आहे. चुलीत भाजलेल्या वांग्याचे भरीत हे खूपच चवदार आणि पौष्टिक असते. अशा प्रकारे एक फ्रेश वांगे मी घेतलेलं आहे इथे. आता हे वांगे मी चुलीतल्या निखाऱ्यामध्ये आतमध्ये घालून ठेवणार आहे एक 15 ते 20 मिनिटांसाठी. याला मी ऑइल वगैरे काहीही लावलेलं नाही आहे. असे निखारे बाहेर ओढून आतमध्ये घालायचं आहे की जेणेकरून ते सगळ्या बाजूनी भाजलं जाईल. 15 ते 20 मिनिटामध्ये वांगे भाजून तयार होते. पूर्णपणे आतमध्ये व्यवस्थित घालून ठेवायचं आहे. वांगे चुलीमध्ये ठेवून 15 मिनिट झालेले आहेत. आपण चेक करूया की वांगे व्यवस्थित भाजलेलं आहे की नाही ते. इथे मी वांगे चुलीतून बाहेर काढते. मस्त वास सुटला आहे. वांगे जसं भाजलेलं असं इतका सुंदर वास येतो. मस्त भाजलेला आहे. इथे वांगे ओपन केलेलं आहे. मस्त वांगं सगळीकडून भाजलेलं आहे. इतका छान वास सुटलेला आहे ना. वांगे जेव्हा चुलीतून भाजून घेतो ना तेव्हा त्याला एक स्वतःचं अंगचंच त्याचं एक तेल सुटतं. ते मी तुम्हाला सोलून दाखवते वांगे. त्याची पूर्णपणे साल अशी सेपरेट होते चुलीत भाजल्यामुळे. असं एवढं वांगं आपण जेव्हा गॅसवरती भाजतो तेव्हा ते इतकं छान भाजलं जात नाही किंवा त्याचा एवढा छान वास येत नाही किंवा त्याची साल अशी सुटली जात नाही. तुम्ही इथे बघू शकता की पूर्णपणे त्याची साल सेपरेट झाली आहे आणि आतलं जे गर आहे त्याचा तो एकदम सेपरेट झाला आहे. आणि त्याचं तेल बघा, हे असं तेल त्याचं अंगचंच तेल सुटतं, त्यामुळे आपल्याला जास्त तेल घालायची गरज नाही आहे. हे बघा, साल पूर्णपणे सेपरेट झालेले आहे. साल बिलकुल त्याला गर चिकटलेला नाही आहे. चला भरीत मस्त फोडणी करूयात. त्यासाठी मी इथे एव्हरेस्टचा गरम मसाला घेतला आहे. एक कांदा मीडियम साईज आणि 3 ते 4 लसण पाकळ्या घेतल्यात आणि 2 चिमूटभर मी हिंग पावडर घेतलेली आहे. कढईमध्ये एकच चमचा तेल मी घेणार आहे, कारण ऑलरेडी वांग्याला खूप जास्त तेल सुटलेलं आहे, त्यामुळे तेल जास्त वापरण्याची अजिबात गरज नाही आहे. 1 चमचा तेल, त्यामध्ये जिरेची फोडणी करायची. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही कढीपत्तासुद्धा घालू शकता. जिरे, लसूण, त्यानंतर कांदा. कांदा मस्त ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये 2 चिमूट हिंग पावडर, कांदा मस्त परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण एव्हरेस्टचा एक चमचाभर मसाला टाकणार आहे. गरम मसाला आहे हा.
मसाला व्यवस्थित परतून झाल्यानंतर कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. ज्यांना जास्त तिखट आवडतं त्यांनी प्रत्येकाने आपल्या आवडीप्रमाणे तिखट घालायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण जो वांग्याचा गर काढला होता तो घालणार आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा हे बरीच मिक्स केल्यानंतर जास्त परतण्याची अजिबात गरज नाही, कारण आपण वांगीसुद्धा ऑलरेडी भाजून घेतलेली आहेत, मसाला भाजलेला आहे, कांदा भाजलेला आहे, त्यामुळे फक्त चांगलं मिक्स करायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. वरून कोथिंबीर घालायची आहे आवडीप्रमाणे. अशा प्रकारे आपलं हे मस्त पारंपरिक पद्धतीने वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. Thank you.